नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 21 डिसेंबर 2023 तारीख आहे आणि 20 डिसेंबर तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. काल संपूर्ण देशभरात एक न्यूज सर्क्युलेट होत होती, ती म्हणजे कोविड-19च्या नव्या व्हेरियंटबद्दल. शेअर मार्केटमध्ये सुद्धा त्याची पडसाद बघायला मिळाली. शेअर मार्केटने सुद्धा त्याची रिॲक्शन्स दिली असं आपण म्हणू शकतो. शेअर मार्केट गेल्या काही दिवसांपासून रोज नवीन उच्चांक गाठत होता दररोज जवळपास आणि नवीन नवीन शिखरं गाठत होता. कुठे ना कुठे प्रॉफिट बुकिंग येतच असते शेअर मार्केटमध्ये, ती ॲक्च्युली शेअर मार्केटसाठी चांगली असते, त्याला करेक्शन्स आपण म्हणू शकतो. तर मोठं एक करेक्शन येऊ शकतं अशी शंका बऱ्याच लोकांच्या मनात होती. काल ते एक मोठं करेक्शन आलं. कालच्या दिवसभरातून त्या शेअर मार्केटमधल्या घटनांमधून मला काय शिकायला भेटले याबद्दल मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती JN1 व्हेरियंटबद्दलची आहे. कोविड-19चा नवीन व्हेरियंट JN1 कसा वेगळा आहे त्याच्या आधीच्या पूर्वजांपेक्षा म्हणता येईल. ओमिक्रॉनचाच सब लिनिएज आहे JN1. काय याबद्दलच्या महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या आपल्या सर्वांना लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मग सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण सध्या पॅनिक होण्याची स्थिती नाही आहे. हेल्थ मिनिस्टर जे आहेत, युनियन हेल्थ मिनिस्टर, त्यांनी सुद्धा सांगितले की सध्या पॅनिक होण्याची सिच्युएशन नाही आहे. काय त्याबद्दलची बातमी आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही IPL मधल्या एका नवीन ताऱ्याबद्दलची आहे. IPLचं ऑक्शन काही दिवसांपूर्वी घडले. वेगवेगळ्या टीम्सने नवीन प्लेयर्स काही घेतलेत. गुजरात टायटनने एका प्लेयरचं सिलेक्शन केलं आहे जे त्यांनी 3.6 करोडला मुंबई इंडियन्ससोबत टस्सल करताना त्यांनी ऑक्शनमध्ये एका प्लेयरला सिलेक्ट केलं आहे. त्याचं नाव आहे रॉबिन मिन्स आणि तो झारखंडचा आहे. काय त्याची स्पेशालिटी आहे, का तो एवढा नवीन खेळाडू असूनसुद्धा एवढ्या चर्चेत आहे, याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी ट्रेंडिंग न्यूजमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ते जाणून घेण्यासाठी. कालची दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण त्या शेअर मार्केटच्या बिहेवियरबद्दलची आहे. काल जर तुम्ही शेअर मार्केटला फॉलो करत असाल तर काल लक्षात आलं की संपूर्ण मार्केट अतिशय जोरात आपटलं काल असं म्हणता येईल. NIFTY सिग्निफिकंटली पडलं, स्मॉल कॅप मिड कॅप तर धाराशाही झाले असं म्हणता येईल. बऱ्याच दिवसांपासून जेव्हा मार्केट सतत वाढत जातं तेव्हा कुठे ना कुठे करेक्शन येणार हे नॅचरली जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार असाल तर तुमच्याही लक्षात येतं, पण ते कधी येईल याबद्दल शंका असतात आणि मार्केट वाटच बघत असतं की कधी त्याला संधी भेटते चांगल्या करेक्शनची.
काल ते करेक्शन, सिग्निफिकंट करेक्शन घडलं असं आपण म्हणू शकतो. काल बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत होत्या. एक महत्त्वाची गोष्ट की भारतामध्ये कोविड-19चं नवीन व्हेरियंट JN.1चे काही नवीन केसेस सापडल्या. जवळपास 2000पेक्षा जास्त ॲक्टिव्ह केसेस सध्या भारतामध्ये कालच्या दिवसभराच्या वेळेनुसार होत आहेत. आणि जरी कोविड-19चा हा नवीन व्हेरियंट JN.1 variant तितका सिरियस नसला तरी त्याच्या काही खास गोष्टी आहेत ज्यामुळे मार्केट पडलं. मला कालच्या दिवसभरातून सर्वात मोठी शिकवण ही भेटली की मार्केटचं करेक्शन जर ड्यू असेल तर ते नक्की होतं, कारण कोणतंही असो, म्हणजे अपोजिशन लीडरनी त्यांचा प्राईम मिनिस्टर कॅन्डिडेट डिक्लेअर केलेला असो किंवा सततची जी उंची उंची शिखरं गाठत होता शेअर मार्केट त्याचं करेक्शनची गरज असो किंवा कोविड-19चा व्हेरियंट असो, कारण कोणतंही असो, पण जेव्हा केव्हा संभ्रम स्थिती निर्माण होती समाजामध्ये, देशामध्ये किंवा जगामध्ये, तेव्हा तिथल्या लोकांचं किंवा गुंतवणूकदारांची मेंटॅलिटी डिस्टर्ब होती. आणि जेव्हा जेव्हा संभ्रम निर्माण होतो तेव्हा गुंतवणूकदार आपण गुंतवलेला पैसा काढून घेण्याचा विचारात असतात, ॲटलिस्ट नवीन पैसा तिथे टाकला जात नाही. हे कॉमन बिहेवियर असतं, हे पूर्ण जगाचा नियमच आहे असं आपण म्हणू शकतो. याला फार रेअरली अपवाद होतात. खूप कमी लोक असतात जिथे उलटा विचार करतात. या उलटा विचार करणाऱ्यांना फार जास्त अभ्यास आणि त्यांचा फार अनुभव असतो असं आपण म्हणू शकतो. पण ट्रेंडसोबत जाणे किंवा जेव्हा पॅनिक सिच्युएशन असते किंवा जेव्हा संभ्रमाची स्थिती असते तेव्हा शेअर मार्केट सहसा खालीच जातं, कारण लोकांना शुअरिटी नसती. म्हणजे एखादं सरकार जर चांगलं निवडून आलं आणि भक्कम बहुमताने आलं तर शेअर मार्केटला ते आवडतं आणि गुंतवणूकदार जास्त पैसा ओततात शेअर मार्केटमध्ये. तसंच त्याच्या उलट जेव्हा <clears throat> कोणतीही पॉलिटिकल संभ्रमाची स्थिती असेल किंवा अचानक घडलेली एखादी मोठी घटना असेल किंवा ज्यामुळे भवितव्य पुढे काय होईल याबद्दल प्रश्न निर्माण होतात, तेव्हा शेअर मार्केट नक्कीच शांत राहतं किंवा खालीसुद्धा पडू शकतं. कालच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी शिकवण ही होती की मार्केटला एक कारण पाहिजे होतं मोठ्या करेक्शनचं. ते मोठं करेक्शन यासाठी असतं की प्रॉफिट बुकिंगही काही लोक करतात, पण नवीन एखादा गुंतवणूकदार ज्याने काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सुरू केली असेल तर त्या व्यक्तीसाठी हे खूप मोठा धक्का असू शकतो, कारण एवढं मोठं मार्केट पडत असताना किंवा स्वतःचे गुंतवलेले पैसे रेड कलरमध्ये बघत असताना, म्हणजे लॉसमध्ये बघत असताना त्यांच्या मेंटॅलिटीशी बराच खेळ होतो. त्यामुळे नवीन जे काही गुंतवणूकदार असतील त्यांनी हे करेक्शन्स हेल्दी असतात आणि एका मोठ्या बुलरनची तयारी ही सुद्धा असू शकते असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे कोणीही विनाकारण गरज नसताना लॉसमध्ये लॉसमध्ये पैसे काढून घेऊ नये, असं एक प्रामाणिक मत आणि असा एक प्रामाणिक सल्ला मी इथे दर्शवू इच्छितो. तुम्हाला याबद्दलचं काय मत आहे? तुम्ही कधी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला पाहिजे, कोणत्या शेअरमध्ये गुंतवला पाहिजे, कधी प्रॉफिट बुक केलं पाहिजे, याबद्दल तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला कन्सल्ट करणं गरजेचं आहे. पण एक ओव्हरऑल सांगतो की लाँग टर्म इन्व्हेस्टर्स जे असतात ते कधीही चांगल्या परिस्थितीमध्ये असतात. शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला जरी प्रॉफिट दिसत असलं तरी लाँग टर्म पैसा गुंतवल्यानंतरच खूप जास्त पटीने तुमचा पैसा वाढू शकतो, असं एक प्रामाणिक मत माझं आहे. आणि कालच्या दिवसभरातून तीच गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली की मार्केटमधल्या अशा करेक्शन्सला आपण घाबरून न जाता आणि या उलट आपण पैसा काढून न घेता एखादा चांगला स्टॉक चांगल्या किमतीमध्ये जर उपलब्ध झाला ती किंमत मार्क करून ठेवा. जर तो स्टॉक त्या किमतीला अशा करेक्शनमध्ये आला आणि चांगली कंपनी असेल आणि ती कंपनी तुमच्या वॉच लिस्टवर असेल, तुमच्या नजरेत असेल, तर नक्कीच त्यावर तुम्ही ठरवलेल्या किमतीपर्यंत जर तो स्टॉक आला तर त्या स्टॉकमध्ये जास्त गुंतवणूक करणे हे एक चांगलं गुंतवणूकदाराचं लक्षण आहे असं आपण म्हणू शकतो. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. शेअर मार्केटमध्ये एक्सपर्ट्स खूप आहेत. मी एक साधा गुंतवणूकदार आहे, मी काही म्हणणार नाही की स्वतःला खूप मोठा एक्सपर्ट आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून जे काही मला गेल्या काही वर्षांपासून शेअर मार्केटमधून कळालं त्याचा हा छोटासा सार म्हणू शकतो. कालच्या करेक्शनबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही कालच्या करेक्शनला कशा विचारांनी, कशा अँगलने बघता हे मला नक्की कळवा. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण होती की करेक्शन ड्यू होतं, फक्त मार्केटला पडायला कारण बाकी होतं. ते कारण मार्केटला बऱ्याच कारणांनी, घटनांनी मिळालं आणि ते करेक्शन काल घडलं. कालच्या दिवसभरामध्ये सगळ्यात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती कोविड-19च्या नव्या व्हेरियंटबद्दलची आहे. JN1 नावाचं एक व्हेरियंट आलाय. कोविडचा ओमिक्रॉन जो व्हेरियंट होता त्याचाच एक सब लिनिएज हे JN1 variant आहे. सगळ्यात महत्त्वाची न्यूज त्याबद्दलची आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण कोविडचा नवा व्हेरियंट म्हणलं की लोकांमध्ये पॅनिक होण्याची शक्यता असते. सध्या कोणतीही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. सिंगापूरमध्ये जास्त केसेस याच्या आहेत. याची खासियत अशी की हा इम्युन सिस्टीमला बायपास करू शकतो. इम्युन सिस्टीमला कलाटणी देऊन तो जास्त स्प्रेड होतो, त्यामुळे त्याचा स्प्रेडिंग कॅपॅसिटी जास्त आहे. लोकांमध्ये जास्तीत जास्त केसेस पटपट होतील, पण एक चांगली गोष्ट आहे की सिव्हिअर आजार होत नाही. लक्षणं कोविडच्या रुटीन लक्षणांसारखेच आहे, म्हणजे घसा दुखणे, थोडा ताप येणे, खोकला येणे, अंग दुखणे, विकनेस येणे, हेच पूर्वीसारखेच लक्षण आहेत. कोणतंही असं स्पेसिफिक लक्षण त्यांनी सांगितलं नाही जे JN1ला बाकीच्या व्हेरियंटपेक्षा वेगळं करतं. आपल्या सर्वांसाठी लक्षात ठेवण्याची गोष्ट की जरी ट्रान्समिसिबिलिटी जास्त असली किंवा ट्रान्समिशनचा रेट त्याचा जास्त असला तरीसुद्धा सिव्हिअरिटी जास्त नाही आहे. त्यामुळे WHO म्हणा किंवा आपले युनियन हेल्थ मिनिस्टर जे मनसुख मांडवीय असतील यांनी सर्वांनी जे काही मीटिंग्स घेतल्या त्या सर्वांचं म्हणणं आहे की पॅनिक होण्याची गरज नाही आहे, पण जिथे क्राऊडेड प्लेस आहेत, जे काही वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी ॲटलिस्ट मास्क वापरणं गरजेचं आहे. क्राऊडेड प्लेसमध्ये जाणं शक्यतो टाळा. काही दिवस आपल्याला हे Precautions घेणं जास्त गरजेचं असतं, कारण सध्या सीझनही आहे, सध्या सुट्ट्यांचा सीझन आहे. डिसेंबरमध्ये आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळा डिसेंबरमध्ये लोक फिरायला जातात आणि स्पेसिफिकली गोवा, केरला या राज्यांमध्ये जास्तीत जास्त पेशंट सापडले आहेत सध्या. इतरही राज्यांमध्ये जसं की महाराष्ट्र, कर्नाटका, दिल्ली इथे सुद्धा हे पेशंट्स सापडले आहेत. पेशंट सापडले म्हणून आपण आता पॅनिक होण्याचे दिवस गेले. 2020 साली, 19 साली आपण जितकं पॅनिक व्हायचो, 21 साली जेव्हा कोविडचं केसेस आल्या, तशी परिस्थिती आता राहिली नाही आहे. आणि खरंच, कारण जवळपास 95% भारतीयांना 2 लसीचे डोस कोविडसाठीच्या हे पूर्ण भेटले, त्यामुळे आपण व्हॅक्सिनेट झालेलो आहे. सध्या आपण रुटीन काळजी घेणे, ज्या काही लोकांना इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसेस असतील, म्हणजे सर्दी, खोकला, ताप, डोकं दुखणे, अंग दुखणे, डोळे लाल होणे, घसा दुखणे, हे काही लक्षणं काही जर असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करा. त्या डॉक्टरला ठरवू द्या की हे सिम्पटम्स म्हणजे काही व्हायरल सिम्पटम्स आहेत का की बॅक्टेरियल आहेत का, काय ट्रीटमेंट त्याला लागू शकते. आपण फक्त सजग राहणे, या सर्व गोष्टींबद्दल जास्तीत जास्त लोकांना जागरूक करणे आणि कुठेही आपल्या रुटीन आयुष्यामध्ये त्याचा फरक जास्त परिणाम होणार नाही आर्थिकदृष्ट्या किंवा आपल्या आर्थिक संकटांना वाढवण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. जर तुम्हाला जास्तीत जास्त डिटेल ॲनालिसिस पाहिजे किंवा जास्तीत जास्त डिटेल्ड माहिती पाहिजे तर मिनिस्ट्री ऑफ हेल्थची ऑफिशियल वेबसाईट असते. तुम्ही कोविड-19 सर्च जरी केलं तर तुम्हाला या वेबसाईटची लिंक तुम्हाला येईल आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जास्तीत जास्त ऑथेंटिक माहिती त्याबद्दलची मिळवू शकता. त्यामुळे इकडून तिकडून चुकीच्या सोर्सेसपासून ही माहिती मिळवणं कृपया टाळा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जे काही माहिती दिली त्याबद्दलची डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी शेअर करेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जास्तीत जास्त माहिती त्याबद्दल जाणून घेऊ शकता. काळजी घ्या, स्वतःला रेस्पिरेटरी इन्फेक्शनपासून कसं वाचता येईल याची काळजी घ्या. घरात कोणी वयोवृद्ध असतील ज्यांना काही आजार आहेत जसे डायबिटीज, हायपरटेन्शन, या लोकांची एक्स्ट्रा काळजी घ्या आणि सर्वांनी आरोग्य या गोष्टीकडे पुन्हा एकदा लक्ष देण्याची गरज आहे असं मी म्हणेन. कालची सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही IPLच्या ऑक्शनबद्दलची आहे. IPLच्या GujratTitans या टीमने एका नव्या नवख्या प्लेयरचं सिलेक्शन केलं आहे. त्या प्लेयरची काय खासियत आहे याबद्दल मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. रॉबिन मिन्ज नावाचा एक प्लेयर आहे झारखंडचा. झारखंडमधल्या एका ट्रायबल एरियामध्ये तो राहतो. गुमला डिस्ट्रिक्टमधून तो आहे. तिथून बरेच दुसऱ्या स्पोर्ट्समधले प्लेयर्स आत्तापर्यंत झाले, पण क्रिकेटर फारसे नाही झालेले. त्याचे वडील रांची एअरपोर्टला गार्ड म्हणून काम करतात. जेव्हा त्यांना त्यांच्या मुलाचं म्हणजे रॉबिन मिन्झचं सिलेक्शन झालं गुजरात टायटनकडून, 3.6 करोडला त्यांनी त्याला कॉन्ट्रॅक्ट त्याचा केला आहे, तेव्हा त्यांच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती, खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. IPL cricket टीममध्ये सिलेक्शन होणं ही खूप मोठी क्रिकेटरसाठी गोष्ट आहे असं आपल्याला माहिती आहे. कोण आहे हा रॉबिन मिन्झ? रॉबिन मिन्झला तिथले जे काही झारखंडचे प्लेयर्स आहेत ते ॲक्च्युली झारखंड का RanchiKaGayle असं म्हणतात. तो लेफ्ट हँडेड बॅट्समन आहे, विकेट किपर बॅट्समन आहे आणि गेलच्या स्टाईलमध्ये जास्तीत जास्त चौकार आणि षटकार तो खेळण्याच्या प्रयत्नात असतो. त्यामुळे खूप तुफानी बॅटिंग त्याच्याकडून बघायला भेटू शकते असं आपण म्हणू शकतो. गुजरात टायटन्सने त्याने संधी त्याला सिलेक्ट केलं आहे, त्यामुळे GujratTitans नक्कीच येणाऱ्या IPLमध्ये त्याला सिलेक्ट टीममध्ये सुद्धा खेळणार, प्लेईंग 11मध्ये सुद्धा सिलेक्ट करेल अशी आपण आशा बाळगूया. IPL गेल्या काही वर्षांपासून, जेव्हा 2008 पासून सुरू झालं तेव्हापासून कितीतरी प्लेयर्स आहेत जे IPLमधून सिलेक्ट झाले आणि नंतर भारताला त्यांनी रिप्रेझेंट केलं. जसं की जसप्रीत बुमराह झालं, ईशान किशन झालं, असे कितीतरी प्लेयर्स आहेत जे सुरुवातीला त्यांच्या फ्रँचायझीनी त्यांना स्काउटिंग केलं. स्काउटिंग म्हणजे दूर जाऊन दुसऱ्या लोकांनी त्यांच्याकडे टीम्स असतात प्रत्येक IPL टीमच्या, त्या स्काउटिंग टीम्स जातात, प्रत्येक ठिकाणच्या क्रिकेट मॅचेस ऑब्झर्व करतात, प्रत्येक प्लेयर्सला ते ऑब्झर्व करतात. आणि आता सध्या असं झालं की भारतामध्ये तुम्ही जर चांगले प्लेअर असाल तर नक्की कोणतं ना कोणतं IPL team तुम्हाला सिलेक्ट किंवा त्यांच्या नजरेतून तुम्ही जाणार नाही असं आपण म्हणू शकतो. प्रत्येक प्लेअरचं सिलेक्शन होईलच असं नाही, पण चांगला जर तुम्ही असाल तुमच्या लेवलला, भले जिल्हास्तरीय असो राज्यस्तरीय असो, तर तुमचं सिलेक्शन कोणत्या ना कोणत्या IPL टीमच्या स्काउटिंग टीमकडून नक्की होईल. फक्त तुम्ही चांगलं परफॉर्मन्स करण्याची गरज आहे. एकदा तुम्ही IPLमध्ये चांगलं परफॉर्मन्स केलं तर तुमचं भारतीय संघामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये नाव होणं हे अटळ आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे रॉबिन मिन्झ कसा खेळतो आणि गुजरात टायटन्सला त्याच्या बॅटिंगने किती फायदा होतो, त्याच्या किपिंगने किती फायदा होतो, हे आपल्याला येणारा काळच सांगेल. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. एका एअरपोर्टवरच्या गार्डचा मुलगा IPL टीममध्ये सिलेक्ट होणं ही सर्वांसाठी एक सुखकारक बातमी आहे, म्हणून ती तुमच्याशी आज ट्रेंडिंग न्यूज सेक्शनमध्ये डिस्कस करण्याची इच्छा झाली. या बातमीच्या बद्दलची जास्त माहिती तुम्हाला वाचायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जास्त डिटेल त्याबद्दल वाचू शकता. आजच्या पुरतं एवढंच, धन्यवाद.